कुरुंदवाड येथे SANGLI तील सामाजिक कार्यकर्ते संतोष कदम यांचा निर्घृण खून करण्यात आला होता. या प्रकरणी SANGLI तील तिघा संशयितांना यापूर्वीच अटक करण्यात आली होती. मात्र मुख्य संशयित सिद्धार्थ उर्फ बाबा सुखदेव चिपरीकर, राहणार सांगलीवाडी, हा खुनानंतर 5 महिने फरार झाला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सिद्धार्थ चिपरीकर याला कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथून अटक केली. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI तील माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष कदम याचा खून 7 फेब्रुवारी रोजी कुरुंदवाड नांदणी रस्त्यावर झाला होता. आदल्या दिवशी तो कुरुंदवाड येथे जातो म्हणून तिघांसमवेत मोटारीतून गेला होता. रात्री उशिरा तो परतला नाही, त्यामुळे पत्नीने शहर पोलीस ठाण्यात तो बेपत्ता असल्याची तक्रार दिली. यानंतर दुपारीच त्याचा खून झाल्याचं उघडकीस आलं. माहिती अधिकार कार्यकर्ता संतोषच्या खुनामुळे राज्यभर खळबळ उडाली. संतोष यांनी शासकीय कार्यालयातील काही गैरप्रकार बाहेर काढले होते. महापालिकेतील घोटाळ्यांविरोधात आवाज उठवला होता. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी तो महापालिकेवर मोर्चा काढणार होता. मोर्चाची परवानगी मिळालीही होती. तत्पूर्वी त्याच्या खुनाची बातमी पुढे आली. या खून प्रकरणी मोटारीतून गेलेले नितेश वराळे, सूरज जाधव, तुषार भिसे या तिघांना कुरुंदवाड पोलिसांनी अटक केली. तर सिद्धार्थ उर्फ बाबा चिपरीकर आणि शेख हे दोघे पसार झाले होते. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी चिपरीकर याचा शोध घेण्याचे आदेश SANGLI पोलिसांना दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पथक त्याचा शोध घेत होते. त्यावेळी पथकातील कर्मचारी दीपक गायकवाड यांना चिपरीकर हा कागल येथे आल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीनं त्या ठिकाणी सापळा रचून त्याला जेरबंद केले. Bureau report, SBN Marathi, Sangli.